नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांनी मल्टीस्टेटच्या माध्यमातून चार लाखाहून अधिक ठेवीदारांकडून जवळपास दोन हजार चारशे सत्तर कोटी रुपये गोळा केले. मराठवाड्यात लाखो ठेवीदारांना आकर्षक व्याजदराचे आमिष दाखवत फसवणूक करणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेटवर ईडीने मोठी कारवाई केली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे ईडीने सुरेश कुटेंची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त केली आहे. जप्त केलेल्या मालमत्तेची एकूण किंमत एक हजार चारशे तेहतीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांनी मल्टीस्टेटच्या माध्यमातून चार लाखाहून अधिक ठेवीदारांकडून जवळपास दोन हजार चारशे सत्तर कोटी रुपये गोळा केले. ठेवीदारांना बारा ते चौदा टक्के व्याजदराचा परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र या ठेवींचा अपहार करत कुटे ग्रुपच्या विविध कंपन्यांना फसव्या कर्जाच्या स्वरूपात रक्कम वाटप करण्यात आली. कुटे ग्रुपने या रकमेचा गैरवापर केला आणि अनेक बँक खात्यातून थेट पैसे काढून घेतल्याचे ईडीच्या तपासात समोर आले आहे. कुटे आणि कुलकर्णी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एम पी I D कायद्याअंतर्गत मे ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. ठेवीदारांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतलेल्या या प्रकरणामुळे मराठवाड्यात खळबळ उडाली आहे. फसवणूक झालेल्या ठेवीदारांना न्याय मिळावा यासाठी ईडीचा तपास अद्याप सुरू आहे. ईडीने नऊ जानेवारी रोजी जाहीर केलेल्या पत्रकात या कारवाईची माहिती दिली. या प्रकरणावर पुढील कायदेशीर पाऊल कसे उचलले जाईल याकडे ठेवीदारांसह सर्वांचेच लक्ष लागले आहे. यापूर्वीच ईडीने ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणात बीड, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुण्यातील शाखांमधून तब्बल पंच्याण्णव कोटींची संपत्ती जप्त केली होती. ईडीकडून आतापर्यंत एकूण एकशे दोन कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली असून या चारही शाखांमधून जवळपास पंच्याण्णव कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. यामध्ये या चारही शाखांमधील फ्लॅट, व्यावसायिक कार्यालय, प्लॉट अशी पंच्याऐंशी कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये किमतीची स्थावर मालमत्ता तसेच इतर मालमत्ता असे एकूण पंच्याण्णव कोटी एक लाख रुपयाची मालमत्ता ईडीने जप्त केली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संस्थापक सुरेश कुटे व इतरांविरुद्ध मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. अशाच विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.